राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता तुम्हाला सवय होऊन गेली आणि मला सवय होऊन गेली, ह्या जगात काय घडन फक्त तुम्ही कान उघडं ठेवा. हां, तुम्ही बघा काय काय होतंय भयानक प्रकारे. आजची घटना कसं असं टुरी दम असला ना सांगायला थोडं बरं वाटतं, असा विषय. ही जी घटना नेमका काय विषय आपण बघू. साला पुष्पा नाम सम समझ के फ्लावर समझा क्या, ही डायलॉग तुम्हाला माहिती आहे का? ह्यो डायलॉग सेम प्रकार घडलेली घटना आहे बघा ही. हा, माणसाची मानसिकता आणि नेमकं काय लफडं आहे लाथाळे आपण जरा बघू. छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमधल्या कोमलनगरमध्ये घडले घट घडलेली घटना आहे. शनिवारी रात्री एक चा टाईम, एक रिक्षा चालक आहे. हा रिक्षा चालक मी तुम्हाला पहिलं पण सांगितलेलं आहे, समाजाशी जास्त कनेक्ट असलेला माणूस म्हणलं की रिक्षा चालक किंवा ड्रायव्हर कोणी असेल त्याचा संपर्क सकाळी उठल्यापासून ते तर आपल्या पोटापाण्यासाठी, प्रपंचासाठी, बालबच्चांच्यासाठी, बायकोसाठी राबत असतो. आणि कधी कधी थोडासा एखादा शे दोनशे जाट जाटखा जर भेटला तर नाईन्टी लावून चिकन घेऊन घरी जात असतो. जीवन असंच आहे, बारीक सारीक गोष्टी शोधा. रिक्षावाल्यांनी डोक्यातच आणायचं नाही की बी एम डब्ल्यू घेईन, त्याला वेगळी माणसं लागतात, ती मेंटॅलिटी प्रत्येकाची वेगळी राहते. आणि ज्याच्या कुटुंबाची जबाबदारी आहे ना तो तो अख्खा तुम्हाला सांगतो बेड्याने जखडलेला असतो, तो हालचाल करू शकत नाही. त्याला मग काही वाटून द्या काय नाही, ते फक्त स्वप्न बघायचं काम करतो. ह्या जगाचं एक वैशिष्ट्य आहे यातलं, गरीब आहे त्याला जास्त गरीब बनवायचा प्रयत्न चालू आहे, आणि जी मोठाली आहेत ना त्याला मोठं बनवायचं काम चालू आहे. हा असंच असंच चाललंय सध्या. हा गरिबाच्या बोकांडी एकशे अठ्ठ्याहत्तर प्रकारचे टॅक्स बसवलेले आहेत, अरबो करोडोची माया जमा होती, त्याच्यातले तीस पस्तीस टक्के कामं होत्यात रस्त्याची होत्यात, कुठं दिसतं बा आपल्याला इकडं सरकारी काम चाललं, ह्याच चाललं, तर बराचसा पैसा स्विच बँकेत. आता हे यांच्या पुढ पुढच्या पिढ्या काय करायला कुणाला माहिती एवढ्या पैशाचा, लय अवघड आहे. जाऊ द्या बरोबर द्या. ह्या रिक्षावाल्याची गंमत सांगतो. रिक्षावाल्याचं नाव आहे सुजित खानापुरे. छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली घटना. सुजित खानापुरे त्याची रिक्षा आणि त्या लोकांचं ठरलेलं असतं, सकाळच्या झटक्यात विद्यार्थी सोडवायचं काम करायचं, तोपर्यंत स्टँडला कुठं आपल्याला कस्टमर भेटन, शे पाचशे मिळत्यान, शे दोनशे मिळत्यान, अशा हिशोबाने उभ्या करायच्या. तिथून ते पोचावलं, परत बारा शाळा सुटली की परत ती पोरं सोडवायची, आणि संध्याकाळपर्यंत काय नाही म्हणलं ना पाचशे सातशे रुपये खर्च जाऊन राहिलं ना ते समाधानी. आणि वीस हजारात काही कात होत नाही समाज आता जगात. तुम्हाला सांगतो, वीस हजारात तो आठशे रुपये किलोचं मटण नाही घेऊ शकत, चारशे रुपये किलोचं तुमचं हे नाही घेऊ शकत पनीर.
पण लेकराबाळाच्या तोंडात दोन घास टाकू शकतो असा हा सु सुजित खानापूर आहे. वय वर्ष बेचाळीस. याच्या घरी आता गडी आला, तिथं बाई आलीच, त्याची लग्न करून आणलेली एक बाई होती. कायदेशीर लोक मारणाची बातनबुंदी खाऊन गेली, कायदेशीर लग्न, बायको धर्मपत्नी. ही छत्तीस वर्षाची. मी बघा कायम सांगतो, तीस ते चाळीस ह्या दरम्यान घरी लक्ष द्या बुवा जरा जास्त. हा, यात ही एकमेव उदाहरण असं आहे. चाललंय सगळं, थोडं थांबवायचा प्रयत्न चालू होता आपलं. नेमका विषय तुम्हाला सांगतो, कोणाची मेंटॅलिटी कशी. दोन मुलं आहेत, थोरली मुलगी आहे आणि एक मुलगा आहे. मुलं लहान आहेत, शिकतात. आता मला सांगा, ही एवढं चौकोनी सुंदर कुटुंब भाड्याच्या खोलीत राहायचा बिचारा. पुढं पडवी, एक मोठी बैठकीची खोली, त्याच्यात बेड बीड होतं, पाठीमागं लहान पण किचन, आणि त्याच्याच कोपऱ्यात आंघोळीसाठी वगैरे असे नाणे बनवले, धुणं भांडी करायला. पाठीमागे एक दरवाजा, पुढे असे एक साधं सिंपल घर भाड्याच्या खोलीतलं. शेजारी पलीकडच्या शेजारी भाडे करू न राहता मालक राहायचा. हां, आणि इकडं दोन तीन चाळच होती अशी, तिथं बाकीचे भाडे करू राहायचे. हां, बापात कार्यक्रम कसा, दोन अडीच हजार रुपये भाडं बिडं, डोक्याला ताण नाही. आता एवढं सगळं चाललेलं असताना याची जी बायको आहे तिचं नाव आहे शिना, शिना खानापूर. हां, शिला, शिना की जवानी. हां, ती लय अवघड आहे जगाचं. ही एवढं सगळं चांगलेलं असताना चांग चांगलं चाललं बा, नवरा आहे, पोरं आहेत, प्रपंच आहे. नवरा असा आहे की हे कुटुंब आहे, माझी जबाबदारी मी आणून देतो. ही काय रुपया कमवत नाही घरात, हिला टाईमच जायना. ते मोबाईल बघ, ते टी व्ही बघ, इकडं शेजारणीकडं जा, गप्पा मारा, त्यानं तिला दोन चार भेटतात तशा. मोकळा मन, रिकामं मन असलं ना की बायांना नको नको ती सुचतं. तिने काहीतरी शिवण क्लास करून नवऱ्याच्या प्रपंचाला शंभर रुपयाचा आधार लावायला पाहिजे होता, असं माझं म्हणणं आहे. दोघांची जबाबदारी, प्रपंच दोघाचा आहे. आता काल मला एक जणांनी फोन केला, आता तुम्हाला खरं सांगतो आतलं, पण पिंपरी चिंचवडवरून आलता, नवरा होता बिचारा, काही फोटो पाठवले. आता तो म्हणला, हे असं म्हणलं मामा काय करायचं, फोटो भयानक होते बाई, भयानक म्हणजे असे होते, बचत गट आहे, त्याची बायकोन आणखी आठ नऊ महिला आहेत. ती लाडक्या बहिणीचं पंधराशे जमा झाल्यावर यांनी डोक्यात ठेवलं, यांनी सात आठ जणीमध्ये आठ जणी आठ बियर आणल्या एकात, फुटानं आणलं. बघा आता इथं ती लाल हडकं तळलेली नसते तो तसली जरशी गोऱ्याचं मांस गुंडाळून अशी ती केलेली, त्याला काहीतरी म्हणतात बघा, लाल लाल चिकन चिकन पण वेगळं चिकन असतं ते चायनीजवाल्याकडे मिळतं. हां, ते आणलं.
आणि साईटने घेतली नाईंटीपर्यंत काय तुम्हाला माहिती आहे, निम्मी बाटली साडेसहाशे एम एल तीनशे एम एल पुढे गेल्याच्या पुढं कधी न पिणाऱ्या बाया बरं का, सर्वसामान्य घरातल्या गरीब घरातल्या बाया एन्जॉय. आईला मी तर आता म्हणलं काय करावं आता असं असलं होता नाही का. म्हणलं तुला काय वाटतं? म्हणला मी बी हाणतो कधी, म्हणजे नाही असं नाही, पण मला भीती आहे, मला माझी परिस्थिती एवढी नाही की ह्यानी जर रोज क्वार्टर मागितली तर मी सहा हजाराची सहा कसं सात हजाराची आठ हजाराची दारूला कशी पुरवणार आणि लोकाला काय सांगणार. म्हणलं दाखले मोठ सव्वा लाखाचे राहून दे, सांग बा समजून, हे मार्गाला जाऊ नको. हा आणि पोरं शाळेत पाचवी सहावीला काय करणार, अशी तरा ह्या जगाची. मग ती ही लाडक्या बंदी आहे पैशामुळे, हे फोकाटचं पैसे म्हणजे आपण असं झालं, पण ते फोकाटचं नाही, ते आपलंच घेऊन आपल्या वावळायचा कार्यक्रम चाललेला असतो, हे लोकांना कळत नाही. ह्या घटनेमध्ये ह्याची जी बायको आहे शिना, छत्तीस सदतीस वर्षाची महिला, आणि ती थंबनेलमध्ये तिचा ओरिजिनल फोटो आहे, लक्षात घ्या ओरिजिनल. आणि तो पलीकडे ना शेजारी शेजारी तो ठोकेकर, हा शिनी एक आकडा ते तिथंच टाकला बा. साधं गणित असतं, तुम्हाला खरं आतलं सांगू का आता आहे, त्याच्यात महिलांनी समाधान राहिलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुधारण्याला वाव चान्स बोलणं पाहिजे स्वतःच्या नवऱ्याशी, ह्या विषयावर बोलणं पाहिजे. नवराची येडे का काय तुम्ही, त्याला अंधारात ठेवून इकडं आका टाकत, हे कोणत्या देवाने सांगितलं, ही थांबवा. ही जी अनैतिक संबंध किंवा आका टाकणे, लफडे लफडे लुपडी आहेत ना, ह्याच्यामध्ये एक पाच प्रकार नक्की होतात. पाच. नंबर एक खून होणार, नंबर दोन आत्महत्या होणार, नंबर तीन घटस्फोट होणार, नंबर चार एकट्याने जीवन जगावं लागणार, मग गडी असं बाबा एकटे जीवन जगावं लागतं, आपला सहकारी मिळत नाही, आणि नंबर पाच तुरुंगवास होणार. हे पाच व्यतिरिक्त सहावं होत नाही काय, पाचच होणार आहे माझ्या थोड्या दिवसाची. बाईने आकडा टाकला, तो जो पंटर आहे का ठोकेश्वर ठोकेकर, पैठणखेडा तालुका पैठण, रान गावाचं नाव आहे पैठणखेडा आणि ते पैठ्याचं नाव आहे राजेंद्र. होता थोडा कमी होता वयाने, झालं बा चालू. तुम्हाला खरं सांगतो, त्या राजेंद्रला ह्या शिनाची एवढी व्यसन लागलं की तिचं शरीर, तिचं ते हाताला लागणारं मऊ मऊ गुबगुबीत गरम गरम शरीर, पण त्याला एवढं कळलं नाही की ही दुसऱ्याच आहे बुवा, ह्याच्यातून काहीतरी होणार. ह्यांना काही नाही तुम्हाला तो असला भन्नाट इतका स्पीडने अनैतिक संबंध प्रस्थापित झाल्यात लोकांचे, त्याला सिग्नल ग्रीन मिळाल्यामुळे झाल्यात. पहिली द्या, ज्या बाईचे चप्पल पाय ते तिच्या नाद करून लागत नाही. हां, जी चांगली पवित्र आहे, पुण्यवान आहे सावित्री, तिच्या नादी सावित्रीला ना लागा लोक मोकळी नाहीत. वासनांद हे अशी लाळगळत असते त्यांची दोन्ही दोन्ही बाजूनी, कुठं आपल्याला कुठं हत्यार घालाय काय मिळतंय का बा, अशी तर आहे. ह्या बाईनी ग्रीन सिग्नल दिल्यामुळे येऊन दे बा.
दत्ताच्या देवळात करत होते आरती, नवरा गेला वरती ठोक्याला खालती. कशाचा खालती? तू नवऱ्याला खाली घाली बाबा, का आमचं म्हणणं नाही, पण तू ठोक्याला घाल खाली घालती, वरून बसती, असा प्रकार आहे. दारूचं व्यसन तुम्ही समाजात बघितलं असेल, दारू ठराविक कंटिन्यू त्याचं प्रमाण वाढलं, जेवण कमी झालं तर दारूचं व्यसन इतकं झालं की घरातलं देवसुद्धा ऐकितो माणूस. हां, आमच्याकडे विशिष्ट समाज आहे, दारू हातबट्टे दारू विक्रेत्या सगळे सगळीकडे येते, दारू मिळते सगळीकडे, ध्यानात ठेवा. ती त्यांच्याकडे वस्तू येतात ना, त्यात दिवटी आपली खंडोबाची देव टिकणारे लोक आहेत, चांदीचं केलेलं देव विकणारी पण पियाला ते. अशी परिस्थिती समाजाची बेवड्याची बरं का, म्हणजे जे आरे गेल्यात, बारीक तोंड सुजलेलं, बारीक मानगोट झालेलं, असं असले लोकांचं. ह्या घटनेमध्ये सेम ही जी ही जी पद्धत आहे, ही जी प्रकार आहे फार भयानक. दारूचं ज्याप्रमाणे व्यसन लागतं ना त्याच्यापेक्षा चारपट व्यसन बाईचं लागतं पुरुषाला. हा, आणि प्रत्येक पुरुषाची शरीर संबंध करण्याची पद्धत पण वेगळी असते. एखाद्या बायला तिला आवडून जातं हरकून, नवऱ्याच्या सुद्धा चुका असू शकते त्याच्यात, दुर्लक्ष झाला प्रपंच, माझा पोरं पाचवी सहावीला गेली, तीस वर्षाचं वय झालं, असू शकतं. ह्या घटनेमध्ये तो राजेंद्र काय एवढा शिनाला आवडला, ठराविक टायमिंग असा बायकोला माहीत असतं. हां, तुम्हाला सांगा, तुम्हाला स्वतःला एक पुरुष म्हणून समजून घेणारी किंवा पुरुष म्हणून तुम्हाला माहीत असलेली तुम्ही कसे येत ह्या जगात फक्त एकच चीज आहे. एखादा अभ्यासक्रम आहे भाऊ, आता माझ्या आडेन भाषेत सांगायचं म्हणजे वकिली करायची असेल, वकील व्हायचं असेल पाच वर्षाचा अभ्यासक्रम आहे, ग्रॅज्युएट डिप्लोमा असेल तर तीन वर्षाचा अभ्यासक्रम आहे, आहे का नाही. त्यानंतर तो माणूस केपेबल बनतो, इंजिनियर बनतो, वकील बनतो. पण एखाद्याचा अनुभव जर बारा पंधरा वर्षाचा असेल तर तो किती काय बनवू, त्याचं नाव बायको. लग्न झाल्यापासून आत्ता तुम्ही आहेत पंधरा वर्षाचा, वीस वर्षाचा, पंचवीस वर्षाचा प्रपंच होऊन द्या, दहा वर्षाचा होऊन द्या, पंधरा वर्षाचा होऊन द्या, तेवढ्याचा अभ्यासक्रम नवऱ्याचा परफेक्ट नॉलेज तिला असतं. शब्द जरी गुतला, थोडा अडखळला, आला का पिऊन मूत, वाटो झालं माझ्या असं संसाराचं, वालवार वालवार वालवार, भांडी आपटणार, हे आपटणार, पप्याला एखादा दाफाटा टाकणार, ही पद्धत आहे. ही आपलं गप ती मित्रांनी फोर्स केला, त्याचा बड्डे होता म्हणून त्यांनी खर्च केला, गेला कुठं सांगतो. लय अवघड आहे या जगाचं. तसं ही जी व्यसन आहे ना, ही शरीर संबंधाचं, एखाद्या स्त्रीची चटक जर लागली ना, हा स्त्रिया त्या त्यात काही माहीर असतात. माहीर म्हणजे कशा, रिस्पॉन्स हा जो प्रकार आहे का, हा मानसिक प्रवृत्ती पुरुषाची अशी आहे अतिक्रमण करण्याची. पुरुष येतो, लक्षात घ्या, नर आणि मादी यातला फरक जाणार, निसर्ग समजून घ्या, नुसतं माणसाचंच नका बघू तुम्ही, प्राण्यांचंही सुद्धा बघा. पुरुषाला अटॅक म्हणजे त्याला अतिक्रमण करायला आवडतं.
स्त्रीने शांत बसून राहायचं, अशी त्याची मानसिकता. पण कधी कधी आंबंसुद्धा बिगर मोसमी येतात, आपण किती खुश होतो, अरे आंब्या सीजन आहे तर आंबा खायला मिळतोय, घ्या बुवा. तसा बा पुढची स्त्री जर रिस्पॉन्स देणारी असं, आता बरेचसे वेल्वेट किंग आहेत ना त्या तशाचे तोंड बांधलेले, फोन हॅलो मी वड्याते, तू खालच्या बाबली खाली ये. शनी जर आक्रमण करायचं ठरवलं पुरुषावर, पुरुषाला ते सुद्धा अत्याधिक आनंद देऊन जातं. हे शरीर संबंध आपण लोक बोलत नाहीत, पण बोललं पाहिजे. आपली बायको आपल्याला सोडून परपुरुषाला सिग्नल देतेच कशी वा, ह्याचं प्रश्नाचं उत्तर कधीतरी जागून करा ना तुम्ही. बाकीचं तुम्हाला कळतं, पाऊस आला पाहिजे, रॉप सुकायला लागलं, ट्रॅक्टर आहे, उधारे आहेत, याज वाढत चाललंय, लाख लपडी पुरुषाच्या माग ट्रेस. ही बी हिथं बी सक्षम असलं पाहिजे, त्याला म्हणायचं परिपूर्ण पुरुष. आणि ते घडवण्याचं काम माझं चालू आहे बरं का, मुंगेच्या आपल्या खारीच्या वाटेने. हिने रिस्पॉन्स म्हणजे बाईने जर आक्रमण केलं, तू फक्त पडून राहा, तो मंत्र आहे एक जुना मंत्र आहे, तू फक्त पडून राहा मी बरोबर करतो. पुरुषाला तेही आवडतं, काही का असाना कारण, पण ही शिना आणि हा ठोकेकर राजेंद्र यांचं इतकं मिठाड जुळलं, गट्ट, हा लय गट्ट न तुटण्यासारखं. त्याच्यासाठी ते कायदा गेला कुचखात, तुमचे समाजात काय म्हणून गेला कुचखात, आपल्या लेकराबाळांचं भवित भवितव्य गेलं कुचखात. आणि नवरा तर काय बा, ते तर फक्त जोत मुंडकं घातलेला बैलाचे बा, त्यांनी फक्त संसाराचा गाडा वाढायचा आणि बायकोच्या शिव्या शाप चाबो काम करतम काम चालायचं, त्याला आधार नाही, त्याला कायदा सुद्धा नाही. त्याला कधी कधी असं वाटतं की यायला मी पुरुष म्हणून का जन्माला आलो बुवा, असं इथं ह्या देशात काय काय देशात कायदा लय स्ट्रॉंग आहे असं पण वाटतं. गेंड्याच्या कातडीचे निबारगठ्ठ ज्यांनी कायदा बनायला पाहिजे ती लोक, हे कधी कधी हे होतं. तरी पण आता चांगलं होईल काहीतरी, पांडुरंगाच्या दयेने वारसा बघतोय, नियती बघ, ते असतंच बरं का. काही नाही हो, एखाद्या नेत्याकड एखाद्या म्हणजे ही जरी नसला, म्हणजे काय म्हणते त्याला, तो नालायक जरी असला, किती नालायक असला, चांगुलपणाची अपेक्षा सोडून दिली तरी नियती असते. हा, त्याच्याबद्दल विश्वास नसला तरी चालतंय, नियती असते. ह्या घटनेमध्ये परिस्थिती तयार अशी झाली की हा जो नवरा आहे सुजित खानापुरे रिक्षा चालक, याचा स्वभाव बघा कसा आहे. आता हा आहे ना, कुणी कट मारला, कुणी काय केलं, कुणी रिक्षावाला आहे म्हणून दादागिरी. आता ही नवीन ती बारकाल्या कमरेची पोर हस्तमिथून करणारी नाही का, ती रंगीत कपडे बगलांनी ते स्प्रे मारायचं आणि अशी डोळं खोल गेलेली अशी मरकाट. हा, पण मानसिकता फायर हो my fire असल्या माणसं तिची आहेत ना. ही कधी कधी वयस्क चाळीस बेचाळीसचा माणूस आहे, ह्याला कट मारला, शिवी दिली, काय दिली, तो थांबवायचा. ती रेश होता माणूस. रेश म्हणजे कसा, अन्यायाचा प्रतिकार करणार, ते गप बसणार होता. कोणी जर कानाखाली हल्ली तर हो चार वाजून द्यायचा, कारण ती थोडं रगाट होतं. हा रगाट होतं, जीवाला मध्ये आधी खायचं ते सफरचंद घेऊन खाईन काय खाईन चांगलं होतं. दूध पोरांना कमी कर, दुधाचं मोडाले कडधान्य, माणूस रॅश होता, रगाट होता. तुम्हाला माहिती आहे का, जरा रग असली ना अंगात की थोडं बरं पडतं हे करायला. आपल्याकडून बी चुका होत्या, पण समोरचा बोलताना किंवा आपल्याकडून काहीतरी चुकलं, आपण सॉरी म्हणलो, काय रस्त्यावर गाडी चाल मोटरसायकल चालतं, ती जर असं मरकाट असं ना, मरकाट हस्तमैथूनवालं आरी गेलेलं, तर त्याला कुणी बी ह्या पालतं. पण रगाट माणूस आहे ना, त्याला मापातच बोलतात बरं का जरा, मला स्वतःला अनुभव. तर माझ्या त्या मिशाहून तितके लोकं फसतात. आता मग ते शनिदेवांच्या मिशा तशात म्हणून मी ठेवलं, मला आवडतं, कारण आपले पूर्वज सगळे मिशावलेच होते. इंग्रज आले त्यांनी जरा सफाचक करून टाकला कार्यक्रम. आपण अनुकरण प्रिय आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही, पण आवडतं, एक बरं वाटतं मला. जर मला असं कोण डायरेक्ट म्हणजे आयुष्यात असं दावून आगाव आलाच नाही, फक्त डोळ्यात आग पाहिजे पुढच्याच्या माणसाच्या. हा ते लय जाड माणूस लय चांगला आहे आणि ते या या असलं नाही पाहिजे. मग सो मग गणित होकलं. माणसाच्या डोळ्यात आग पाहिजे आणि पुरुष आहे ना तो रगेल पाहिजे आणि रंगेल पण पाहिजे. ही माझा स्पष्ट मताचा माणूस आहे. हा वाईटाला बाजूला करताना चांगलं सहज, आपण कोणा अन्याय करायचा नाही, ध्यानात ठेव. अशा प्रकारचा हा रगेल माणूस, बाहेर कुठं काय लपड नाही काय नाही. हा ड्रायव्हर सुजित खानापूर आहे. शेनला आता न बायकोला नवरा स्वभाव माहिती, ही लय यांगराठी असं तसं. त्या प्रियकराने रज राजेंद्रनी तिला सांगितलं शिनाला, ह्याला मारायचा आणि तुला तुझ्या शरीरासकट मी आयुष्यभर आपण हे करायचं. म्हणले आता लफड्यावाल्या सुद्धा बाया कशा असतात बघा, मानसिकता कोणाची कशी. म्हणले ह्याला मारला काय जागला काय मला काय फरक पडत नाही, तुझ्याबरोबर राहण्याची इच्छा माझी तर शंभर टक्के आहे, पण मी माझी पोरं नाही सोडणार. मग कदाचित त्याच्यात पाच टक्के आईचं हे असन, बिघडलेली आईचा आत्मा, पोरांना घेऊन जावं लागेल. हा चालतंय म्हणला, काय माझा एक झालं तरी बाय दोन आणि एक तीन, ओके कार्यक्रम चालतंय म्हणले. तारीख आता गेला शनिवार, आज कोणता वार आहे, मंगळवार, शनिवारी रात्री एक वाजता घडलेली घटना आहे. म्हणली तू ये, इतका भयानक प्रकार आहे, तुम्ही बघा काय झालं. आता मारायचं कोणाच्या रिक्षा ड्रायव्हरला, राजेंद्र आणि शिनाला मिळून एक वाजता हिने हळूच कडी उघडली. राजेंद्र रिक्षा घेऊन आला, याची रिक्षा जिथे लावली होती दुसरीकडे तोंड करून, रस्त्याकडे तोंड करून थोडी लांब अंधारात दाबून, एक जणाची वॅगनार होती, त्याच्या मालकाच्या वॅगनारच्या शेजारी दाबून दिसल नाही अशा परिस्थितीत रिक्षा लावली.
तिथून चलत आला बरोबर. फोन काम करे बाकी सायलेन्स मोड टाकायचा, रे आलेली कळती ही जागीच आज कार्यक्रम ना. मुळात त्या दिवशी काय झालं होतं, हा जो रिक्षा ड्रायव्हर आहे ना सुजित, हा चालता पावणे अकरा वाजता. पोरं म्हणली पप्पा तुम्ही आल्याशिवाय जेवणार नाही. मग आल्यावर जीव आला, पार्सल आणलं थोडं, पार्सल म्हणजे पिण्याच नाही खाण्याचं. पोरं ते सगळे जेवले, ती जेवली, बाई जागीच. आज कांड करायचे ना रात्री. शिवाय आपली त्याची नेहमीचा जो पलंग होता ते झोपला. पू बाईनी साडेदहा वाजल्या, अकरा वाजल्या, बारा वाजल्या, एक वाजल्या, एकच्या आसपास दोन्ही पोरांना उठवलं. इकडे म्हणली का आता आई आई विश्वास असतो. म्हणली आपली आजी वारली, या आजी वारली, आपल्याला जायचे. त्यांना काय लगेच सांगू नका, त्यांना धक्का पोचल, तुम्ही जाऊन रिक्षात बसा, तासभर बसा, मग आपण जाऊ निघून. घरात असते तेवढं पैसे सोनं बिनं सगळं जवळ होतं तिच्या, फक्त काम काय करायचं होतं, नवरा मारायचा होता. पोरं रिक्षातून त्या ठोक्याचा रिक्षा आणली होती त्याच्यात नेऊन पोरं बसायला. म्हणजे येऊ नका तासभर, इथंच थांबा. म्हणजे चालतंय. पोराला काय झोपीत काय लवकर पाटकून कळत नाही, एकचा टाईम. हा हळूच हात आता आला राजेंद्र शिना आणि झोपलेला आहे नवरा, एका कुडीवर झोपला होता असा. <coughs> प्लॅनिंग असं कसं मारायचं ते, ओढणी घेतली. ओढणी पुरीला शाळेत जो ड्रेस असतो सहावी सातवीच्या, त्याला ओढणी पण असते बघा अशी. आमच्या शाळेत आहे, आमच्या शाळेचा ड्रेस फार चांगला इथल्या वडगावच्या, परिपूर्ण आणि ओढणी बिडणी सगळं मस्त ड्रेस आहे. ती ओढणी दिली त्याला. आता खाली बसलेलं होतं ते, झोपलेला होता, त्या गळ्यातून ह्यानी ओढून काढली. आता ह्याचं तोंड बेताडाकड बेडवर, आपलं बेडवर झोपल्याला, ओढणी घेतली यांनी त्याच्या मुंडक्याला पाठीमागून पाय लावला राजेंद्रने. आता राजेंद्र क कमी वयाचा होता पण ताकदवान, ती झोपलेलं होतं लक्षात घ्या, ही थोडं मारकाट होतं. पाय लावला ना असा कचकटून एकदम ओढायला सुरुवात केली. ते ओढायच्या आधी ह्या बाईने एक काम केलं, ओढणी ओवून घेतली, टी व्हीचा आवाज मोठा केला आणि पाटकुनी आली आणि त्याच्या पायावर बसली. बायको बसली पायावर, ठोक्याकडे दिली ओढणी आणि तू ओढ म्हणले. आता यांनी पाय लावला आणि अशी कचकटून ओढायला सुरुवात केली. आता एकदम झोप इथल्या माणसाला काय कळत नाही, एकदम असं दचाकतो माणूस किंवा एकदम काहीतरी, एकदम त्या मा मुंडक्याला झटका बसल्यावर त्यांनी मागं बघितलं तर त्याच्या लक्षात आलं की अज्ञात व्यक्ती काय ओळखत नव्हता त्याला. त्याला वाटलं मग चोर आहे का काय, बघतोय बायको पायावर बसलेली. ते लगेच माझी आठवण झाली असेल माझ्या चॅनलची. हा प्रकार काय आहे, ही सिच्युएशन काय आहे, ठोक्या आवडीतोय मारायसाठी आणि बायको पायावर बसली मारायला, नवरा मार स्पर्धा.
ती मुळातच यंगराट होतं. हा, ती काय असं नाही, ती लय महत्व लय प्रेम आहे, मारा रे मला बघा रे मी दिन, अ तसलं नाही. आपल्या आपल्या स्वतः आलं ना विचार नाही काय, मरणार मरण आहे ना. शनी ते उजवा पाय असा खसकुनी मागं काढला, उजवा पाय मागं वाढला तिच्या डोंगणा खालून, आणि असा काय एक ठोका लावता पायाचा म्हणा, एका ठोक्यात बायको ब्लेड सोडून पलीकडे पडली. दणकुनी आधारी बया, हा बया नाही थांबतो जरा, हिला सुधारणाच काय म्हणा, तू लुगडं कळाना आणि पदरं कळाना. आणि मग बिथडाला दुसरा पाय मारला, बिथडाला दुसरा पाय मारला की ही वडीत होतं मग डोळ्यात अंधार होत्यात, ओढत असल्या हे शिरा चॉकअप होत्यात, मारला की ती झालं डिल्ल, मागं आला, पकड सुटली, पकड सुटली खाली आणा. तुम्हाला सांगतो त्याला धरला जाम आणि स्वतःच्या डोक्याने तीन वेळा किक मारलं. स्वतःच्या डोक्याने, काही लोक बघा डोक्यात लई निबार असतात, नारळ बिरळ फोडतात कसे मा ती रिक्षा चालक आहे महाराज, शंभर लोकांना फेस करणारा माणूस आहे, दुनिया जवळून बघितलेला माणूस आहे. रिक्षा चालकाला कमी नाही समजायचं कधी, त्याच्या धंद्याला कमी नाही समजायचं कधी. फक्त काय आहे, परिस्थितीने माणूस ते काम करत असतो, पण नॉ नॉलेजेबल लय राहतात लय रिक्षा चालक आपल्या हे आहेत सबस्क्रायबर आहेत, मला अभिमान त्याच्या माझ्या टचमध्ये असतात. हा, मुंबई झालं, मुंबई नाही कुठलं बी, यवतमाळ तुमचं नागपूर, लय रिक्षा चालक. तुम्हाला सांगतो असं दोन तीन वेळा त्यांनी डॅश मारला ना त्याला, ठोक्याला तर बाई कळाना आणि बाबा कळाना भाऊ. हा मग असं आहे जगाचं, काहीच कळा आईला मला अंधेऱ्याच आल्या भाऊ आपल्याला. मग बायकोने काय केलं, वरुटान पाटा जाडती घेतला, तो मारण्याचा प्रयत्न केला. काय शनी याला दारला आणि तिला अजून एक किकल परत जाऊन बिथरला बाया दाडी, बाया नाही बाया तू थांब जरा, काय यायची बाया, तू काय करती काय नाही करती, एवढ्या बातम्या येत्या, तेवढी लोक नवरं मारत्या, तुझा प्रयोगच चुकला बुवा. नशीब ह्या रिक्षा चालकाचं चांगलं सुजितचं की त्यांनी डायरेक्ट एखाद्या वजनदार वस्तूने डोकं नाही फोडलं किंवा वार नाही केले, मग चान्स नव्हता माणसाला. ओढणीचा प्रयोग त्यांच्या अंगलट आला. का रक्ताला घाबरत असतात, रक्ताचा फोबिया पण असतो लक्षात ठेवा, रक्त दिसलं की चक्कर येते माणसाला, तो फोबिया तो प्रकार वेगळा. ह्या आरडा बोरड त्यांनी इतके मोठे आरडावर केली, ते रिक्षा ह्याचाच आवाज चालू टी व्हीचा आणि यांची जटापट चालू. ती बाई म्हणती काय गडी म्हणतोय का, आणि शेण दोन दोन्ही गायळ की आवाज म्हणलं की बेताडाच्या पलीकडून लगेच मालक ए पळा रे पळा. त्यांना प्रत्येक रात्रीचं एकला गोंधळ म्हणले कोण चोर आलं गडी आलं. मग आली सगळी सगळी लोक आली, माणसं जशी आली, बाई पाठीमागच्या दाराने अशी पळाली, जबर पळाली. ती रिक्षात नाही गेली, ती कुठंच नाही गेली, ती बेपत्ता झाली. कुठंतरी अंधारात जाऊन अर्धा किलोमीटर एक किलोमीटरवर थांबली असन आणि सकाळच्या पारी उजाडल्यावर बसले असन मुरून, कुठं कचरा कुंडीत कुठं काय गपचिप मुरून बसल्यावर काय कळत नाही, गावत नाही, फोन स्विच ऑफ. सकाळच्या पारी दिवस उजाडला की पाटकून स्टेशन गाठलं, तिथून गाड्या गोड्या पकडल्या की माहेराला निघून गेली. आता बोबाटा होईल ना.
सगळ्यात महत्त्वाची परिस्थिती, त्याला ते मालक तिथलचा आणि शेजारी ते रिक्षा चालकानं सांगितलं, मानला ते शिवे बेज मानला माझ्या बायकोनी आणि यांनी संगनमताने मिळून मला खून करण्याचा प्रयत्न केला. हो का, ही ओढणी हे दाबीत होता, हे मारायला आलता मला तसा असं तसं, याला काय सुधारणार आणि बामटं माणूस बामटंच असतं. तो रवींद्र इतका सॉलिड चुपून काढला, त्याचं रक्तसुद्धा सांगाळलं पार. याला माझ्या पब्लिकचा मार, खतरनाक मार, डेंजर मार. हा पोलिसांना तरी भीती असती, आईला कुठं हाणू, हज्जत साहेबांना दाखवीन तिथं हजर केल्यावर. पब्लिकला काय नसतं, खतरनाक इतका चोपला. आईला मला बाईसाठी एवढं सण करायला लागतं, त्याच्या डोक्यातही नव्हतं कधी, बरंच काय सण करायला लागतो बाईसाठी. हा नाद वाईट आहे, ध्यानात ठेवा. त्याला इतका चुपून काढला. आता ह्या ठिकाणी छावणी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत हा विषय होता. छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस आले, त्याला पकडून ठेवला होता. हा आरोपी ताब्यात घेतला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी बाई ताब्यात घेतली. हा आणि त्या दोघांचं जे फोटो आहेत मी थंबनेल लावलेला आहे, ओरिजिनल फोटो तो. अशा प्रकारे ही आता ही काय झालं आहे, जीवे हत्या करण्याचा प्रयत्न तर मर्डरच कलम लागत नाही, हाफ मर्डरचं कलम लागतं. आणि सजा किती आहे, सात वर्षाची आहे. आता आत्ता दोन वर्ष वाढून नऊ वर्षाची केली, सगळं झालं. काय न्यायदेवता करील ते, हां केलं तर चांगलं करीन, नाही तर मला बॉम्बला लावीन, याच्या पलीकडे काय करणार न्यायदेवता, देत त्याच्या हिशोबाने. पण पोलिसांनी त्यांची कामगिरी चोख बजावली, सगळे पुरावे एव्हिडन्स, त्या तिथलची पोरं, त्या पोरांचा जबाब हे सुद्धा घेण्यात आलं. पोलिसांचे कौतुक करावं तेवढं थोडे. केस आता स्टँड होईल, मला वाटतं काल किंवा आज आरोपी केससहित हजर करून त्या चार्जशीट दाखल होईल अशी अपेक्षा आहे. ह्याच्यातून तुम्ही फक्त एक गोष्ट घ्या, आत्ताच प्रमाण कसं काय वाढलं ही बुवा लफड्याचं उपड्याचं, का बाईला असं वाटतं, का बाईला नवऱ्याचा कटळा सात आठ दहा वर्षात यायला लागलाय? हा न ह्याचं एकमेव कारण स बाकीच्या चांगल्याच आहेत, थोड्याफार बिघडल्या त्यांच्यासाठी सांगतो, मारायला लागले नवरा डायरेक्ट. ह्याच्या संकट त्याला घटस्फोट द्यायचा बुवा, पण मारायचं काय, हा सा प सतत मला विचारणार प्रश्न आहे. बौद्धिक दिवाळखोरी म्हणते त्याला, काही होऊन द्या पण आहे हे नवरा. तुम्हाला शेवाटणे प्रकार माहिती आहे का? आपण कुऱ्हाडी शेवटी शेतकऱ्याला माहिती आहे, ती शेवाटणे सिटीतील लोकांना कळत नाही. कुऱ्हाड असते घरी घरी आपली शेतीचे अवजार असतात, टिकाव असतो, खोरं असतं, खुरपी असतात, शिवटून घेतात माणसं. शिवटून म्हणजे त्याला दार पाडून घेतात, गरम केलं जातं, आलं लक्षात. नवरासुद्धा शिवटून घ्या, नवऱ्यापाशी प्रॉब्लेम असून तर, पण त्याला मारू नका, त्याला जगून द्या, अशी माझी तुम्हाला हात जोडून विनंती. रामकृष्ण हरी माऊली.